काय मामा, काय करायला लागलायसा?
अरे काय नाही, जरा साफसफाई जरा करून घ्यायची. काय आहे?
इथं करायचं म्हणताय जेवण?
त्याचं काय आहे, काय आहे? हे घासाचं सड आहे रे हे.
बर.
हादग्याचं सांगू, हादग्याचं झाड आहे.
बर.
जरा डाहळ काढतो की लय उंच बी गेलंय हा. एवढं उंच काय करायचं, इथनं तोडतो.
हे आता मी ह्या तुकड्यात मिक्स करणार आहे.
दोन चार कुत्र होतात आणि दोन कुत्रे होत्या.
दोन तीन
आता किती आहेत शिल्लक?
झाली की नेली कुणी.
झाली संपली.
तुम्ही कसं आहे, आ, तुम्ही शेतकरी, आम्ही शेतकरी, त्याच्यामुळं मी काय म्हणतोय, अं, सातशे रुपये देतो की.
सिद्धी भाकरी भाकरी बघ.
अय, एवढं कशाला करत्यास?